कमळी मालिकेच्या चार ऑक्टोबरच्या भागात एक अतिशय रोचक वळण पाहायला मिळणार आहे. भागाच्या सुरुवातीला अन्नपूर्णा राजनला विचारते, राजन, अजून गौरी आणि तुमच्या मुलीबद्दल काही कळालं नाही का रे? यावर राजन थोडा काळजीत म्हणतो, नाही आई, अजून काहीच कळालं नाही. पण गावाकडे पोलिसांची एक तुकडी गेलेली आहे. मी त्यांना त्या दोघींविषयी सगळी माहिती दिली आहे. पोलिसांचं असं म्हणणं आहे की त्या माहितीच्या आधारावर ते लवकरच गौरी आणि माझ्या मुलीला शोधून काढतील. हे ऐकून अन्नपूर्णाला थोडासा धीर येतो. पण त्याचवेळी कामिनी हे सगळं संभाषण कानोसा घेत ऐकते आणि मनातच विचार करते, जर या म्हातारीची सून आणि नात सापडल्या तर माझ्या अनिकाच्या वाट्याला येणारी संपत्ती हातातून निसटून जाईल आणि मग मी, रागिणी आणि अनिका रस्त्यावर भीक मागताना दिसू. या विचारांनी कामिनीच्या चेहऱ्यावर काळजी स्पष्ट दिसते. दरम्यान दुसऱ्या बाजूला सरू नयनताराच्या घरी काम करत असते. तेव्हाच तिच्या नजरेसमोर कमळी आणि निंगी येतात. सरू त्यांना पाहते आणि थपकून जाते आणि इथेच हा प्रोमो संपतो. आता पुढील भागात पाहायचं आहे की कमळी, निंगी आणि सरू समोरासमोर येतील का? ते जाणून घेण्यासाठी पाहत रहा कमळी मालिका. तोपर्यंत नमस्कार.